माझा कोणीच कॉम्पिटिटर नाही आणि म्हणून काही लोक कदाचित असं हे करतायत. त्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीची गुप्तता पाळायला पाहिजे असं मला वाटतं. कदाचित तिकडनं काही असेल तर ते बघितलं पाहिजे, पण मला त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये राजकीय
महायुतीने आगामी निवडणुकांसाठी लोकसभा उमेदवारांची चाचपणी सुरू केली आणि अशातच वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या खासदार भावनाताई गवळी यांना आयकर विभागाची नोटीस आली आणि त्यामुळे मतदारसंघामध्ये एकच खळबळ माजत भावना गवळी यांनी प्रथमच काल आपलं मौन याबाबत तोडलेलं आहे.
ही प्रायव्हसी भंग करणारी पद्धती आहे असं मला वाटतं. ती सार्वजनिक होते कशी, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा पण आहे. परंतु या ठिकाणी आता लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि लोकसभेसाठी सगळेच जण बाशिंग बांधून असतातच अर्थात, आणि म्हणून कदाचित माझी प्रतिमा सामान्य जनतेमध्ये खराब करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही लोकांचा असू शकते, हे षडयंत्र आहे असं मला वाटतं. आता सातत्याने निवडून येते आहे आणि काही लोकांची मी कॉम्पिटिटर असू शकते आणि मग काय छुपे राजकारणामध्ये शत्रू माणसाचे असतातच, कारण एक महिला म्हणून मी जेव्हा काम करते तर नकळत नकळत आपले दुश्मन कोण बनतात आपल्याला माहीत नसतं आणि म्हणून कदाचित हा षडयंत्र काही.
सध्या सर्वत्र असे निवडणुकांचे वारे अचानक वाहत असताना शिवसेना शिंदे गटाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांना सहकार खात्याची म्हणजेच आयकर विभागाची नोटीस आली आणि त्यातून वेगवेगळ्या चर्चा रंगत गेल्या. महायुतीनं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली असून त्यासाठी उमेदवाराची चाचपणीही जवळपास संपल्यात जमा आहे. अशातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या ज्या काही विद्यमान खासदार आहेत तर भावनाताई गवळी ह्या या मतदारसंघातून आणि वाशिम मतदारसंघातून सलग 5 वेळा यापूर्वी निवडणूक जिंकून निवडून आलेल्या आहेत आणि अशातच भाजपकडून त्यांच्यासाठी हे एक प्रकारचं धक्कातंत्र ठरलेलं आहे आणि त्याच बाबतचा हा अंदाज यातून व्यक्त केला जात आहे. आगामी लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून जिल्ह्यातील एका बड्या नेत्याच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा यातून माध्यमामध्ये रंगू लागलेली आहे. मात्र हा बडा नेता नेमका कोण याबाबत आणखीनही स्पष्टता जाहीर झालेली नाही. लोकसभा निवडणुका एकीकडे तोंडावर आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजपची जय्यत तयारी सुद्धा सुरू आहे. 2024 मध्ये स्वबळावर सत्ता काबीज करण्यासाठी भाजपने यापूर्वी राज्यात मिशन 144 हाती घेतले होते आणि अजूनही ते चालू आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात देखील भाजपने आधीपासूनच व्यूहरचना आखत लोकसभा समन्वयकांची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे. मतदारसंघात पक्ष संघटना मजबूत करण्यासह शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचण्याबाबत सर्वच घटकावर बारीक लक्ष ठेवून त्यातच काही महिन्यापूर्वी आगामी लोकसभाच्या अनुषंगाने भाजपच्या विश्वासू संस्थेकडून लोकसभा मतदारसंघाचे सर्वेक्षण यातून करण्यात आले. त्या सर्वेक्षणात शिंदे गटाच्या खासदारांना आगामी निवडणूक अडचणीची असल्याचा निष्कर्ष यातून काढण्यात आला होता. त्या अहवालानंतर भाजपची यंत्रणा सतर्क झाली आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात हे धक्कातंत्र अवलंबिलं गेलं असल्याची चर्चा आता सध्या या निमित्ताने मतदारसंघात रंगत आहे. आणि भावना गवळी यांना या नोटिसीच्या माध्यमातून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना एक प्रकारे उमेदवारी नाकारून त्यांच्या जागी एका बड्या नेत्याला उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा सध्या मतदारसंघामध्ये रंगत आहे. आणि नेमकं भावना गवळी यांना डावलून तो नवा चेहरा कोण असणार याबाबत अजूनही स्पष्टता झालेली नाही. मात्र या नोटिसीमुळे जे काही राजकीय वर्तुळामध्ये खळबळ निर्माण व्हायला पाहिजे ती झालेली आहे आणि येत्या काही दिवसातच याबाबतचे चित्र नक्की स्पष्ट होईल आणि याबाबतचा उहापोह लोकसत्ताच्या ताज्या अंकात झालेला आहे. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.